नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण परत एकदा एक हेल्दी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे मेथीचे ठेपले. पण हे ठेपले बनवायला आपण कणिक न वापरता नाचणीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ वापरणार आहोत. चला तर मग आता हे ठेपले बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. आता हे ठेपले बनवायला काय काय साहित्य लागेल ते बघूयात. या मेजर कपच्या मापाने मी इथे एक कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे एक कप मी मेथीची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि इथे हे मी जे वाटण करून घेतलेलं आहे हे धणे, जिरं, एक मिरची, आलं याचं हे मी वाटण करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी लसूण घातलेली नाही आहे, तर हे एक टेबलस्पून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद लागेल, एक चमचा आपल्याला आमचूर पावडर लागेल, एक चमचा तीळ, ओवा लागेल, चवीनुसार मीठ लागेल. आणि इथे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हा कांदा लसूण मसाला असल्यामुळे मी या वाटणामध्ये लसूण घातलेली नाही आहे. आणि आपल्याला या मेजर कपच्या मापाने दोन कप पाणी लागणार आहे आणि दोन टेबलस्पून तेल लागणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला हे पाणी उकळवायला ठेवायचं आहे, ते आता ठेवूयात. इथे मी मेजर कपच्या मापाने दोन कप पाणी घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये तेल घातलेलं होतं. आता हे पाणी उकळायला लागलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सगळं आपण आता घालूयात आणि छान ढवळून घेऊयात. आणि एक थोडीशी उकळी आली की त्याच्यामध्ये मेथी घालायची आहे आपल्याला. पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण ही चिरलेली मेथी घालूयात, सगळं मिक्स करून घेऊया. मेथीसुद्धा एखाद मिनटं आपण याच्यामध्ये उकळवून देऊया आणि मग त्याच्यामध्ये दोन्ही पिठं घालूयात. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये ही दोन्ही पिठं घालूयात. आणि फटाफट हे छान मिक्स करून घेऊया.
आणि याच्यावर मग झाकण लावून आपण हे पंधरा, गॅस बंद करून घ्यायचा आहे. झाकण लावून हे पंधरा ते वीस मिनटं आपल्याला रेस्टिंगला ठेवायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून हे पंधरा ते वीस मिनटं रेस्टिंगला ठेवूया आणि त्यानंतर आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. वीस मिनटं होऊन गेलेले आहेत आणि आता हे मी पीठ परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. पीठ थोडं गरमच आहे, तर आपण आता हे ना थोडं थोडं पाणी लावून आपण जसं भाकरीचं पीठ मळून घेतो ना तसं आपण हे मळून घ्यायचं आहे. गरम असतानाच थोडं मळायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पाणी आणि थोडंसं हाताला तेल लावून आपण हे छान पीठ मळून घेऊयात. पहिले गरम आहे, सांभाळून मळा. मधनं मधनं हाताला पाणी लावा जेणेकरून हाताला चटका बसणार नाही. आणि मस्त छान असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावलं की चटका तेवढाच कमी बसेल. तर असं आपण हे सगळं पीठ छान मळून घेऊयात. हे बघा, छान आपली हे मळून झालेलं आहे पीठ. आता आपण ना याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात आणि सगळे गोळे करून झाल्यावर ते कापडाने आपण हे सगळं झाकून ठेवूया, जेणेकरून ते मऊ राहायला पाहिजेत आपल्याला, म्हणून आपण ते झाकून ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे आपण सगळे गोळे करून घेऊयात आणि मग ठेपले बनवायला सुरुवात करूयात. आपल्या लाट्या तयार झालेल्या आहेत. या आता आपण कापडाने झाकून ठेवूयात आणि एक एक लाटी काढून आपण ठेपले लाटून घेऊयात. याला मी ज्वारीचं पीठ लावून घेतलेलं आहे आणि आपण हे आता लाटून घेऊयात. एकीकडे तवा तापायला ठेवलेला आहे. मस्त मऊ असे हे ठेपले छान होतात. अशा प्रकारे ना आपण सगळे ठेपले बनवून घेऊयात. तव्यावर मी ठेपला टाकला, साईडनी छान तेल सोडलेलं आहे. आता हा आपण दोन्ही बाजूने छान भाजून घेऊयात. मस्त गरमागरम असे आपले मेथीचे ठेपले तयार झालेले आहेत. हे बघा, हे किती सॉफ्ट झालेले आहेत.
तेव्हा तुम्ही हे हेल्दी मेथीचे ठेपले करून बघा. बनवायला अतिशय सोपे आहेत आणि चवीला अप्रतिम लागतात. बच्चे कंपनींना टिफिनला देऊ शकता, ब्रेकफास्ट करता तुम्ही खाऊ शकता. तर जरूर हे तुम्ही बनवून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला नक्की कळवा. धन्यवाद.